ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इंगळी येथे मोफत आरोग्य तपासणी शिबीर सांगली येथील सेवासदन हेल्थ प्लस यांच्या वतीनं आयोजन. इंगळी तालुका चिकोडी येथे सांगली येथील सेवासदन हेल्थ प्लस यांच्या वतीनं मानेवाडी येथील श्री लक्ष्मी मंदिरामध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबीर घेण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब पवार यांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी सेवासदन हॉस्पिटलचे डॉक्टर अंजुम मुश्रीफ, नेत्ररुग्ण तज्ज्ञ डॉक्टर अरुणा कांबळे, आरोग्य मैत्रिणी गिरिजा पोद्दार यांनी रुग्णांची मधुमेह तपासणी, रक्तदाब तपासणी व ई सी जी काढण्यात आला. जे रुग्ण किरकोळ आजारी होते त्यांना मोफत औषध उपचार करून योग्य तो सल्ला दिला व गंभीर आजारी असणाऱ्या रुग्णांना हॉस्पिटलशी संपर्क साधण्याचा सल्ला दिला. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.